देशातील सर्वात मोठा आणि जुना धर्म हिंदू धर्म, त्याची कोणतीही अधिकृत नोंदणी झालेली नाहीये. हा मोठा आणि थेट दावा केलाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी. पण हा मुद्दा आला कुठून आणि मोहन भागवत यांना अचानक हिंदू धर्माच्या नोंदणीची आठवण का झाली? या विधानामागचा खरा उद्देश काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वक्तव्याने वादग्रस्त ठरलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नोंदणीच्या मुद्द्याला त्यांनी पूर्णविराम दिलाय का? आज याच मोठ्या विधानावर, त्यामागील राजकारण आणि तत्वज्ञान यावर सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. काही दिवसांपूर्वी बेंगलुरू येथे राष्ट्रीय स्वयं संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने शंभर वर्षाचा संघ नवीन क्षितिजे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका प्रश्न उत्तर सत्रात अनेक प्रश्नांची उत्तरे दिली. यापैकी एक प्रश्न संघाच्या विरोधकांनी वारंवार उपस्थित केलाय, तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही नोंदणीकृत संस्था का नाही? या प्रश्नाचे उत्तर देताना भागवत यांनी जे विधान केले त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, अनेक गोष्टी नोंदणीकृत नसतात, हिंदू धर्म देखील नोंदणीकृत नाही. या एका वाक्याने संघाच्या नोंदणीच्या वादाला एक नवी आणि वेगळी दिशा मिळाली आहे. खरगे आणि इतर काँग्रेस नेत्यांनी संघाच्या नोंदणी नसण्यावर वेळोवेळी टीका केली आहे. याच टीकेला उत्तर देताना भागवत यांनी अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. भागवत यांनी विचारले की संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये झाली. ज्या सरकारच्या विरोधात आम्ही लढत होतो त्याच ब्रिटिश सरकारकडे आम्ही नोंदणी करावी अशी अपेक्षा का? ते म्हणाले की स्वातंत्र्यानंतर स्वतंत्र भारताच्या कायद्यांमध्ये प्रत्येक संस्थेसाठी नोंदणी करणे हे सक्तीचे नव्हते. मोहन भागवत यांनी स्पष्ट केले की भारतीय कायद्यानुसार संस्थाची वर्गवारी व्यक्ती समूह या प्रकारात केली जाते. संघ याच व्यक्ती समूह या श्रेणीत मोडतो. आम्ही एक मान्यता प्राप्त संघटना आहोत. भागवत यांनी आठवण करून दिली की संघावर यापूर्वी तीन वेळा बंदी घालण्यात आली होती. भागवत विचारतात, जर आम्ही तिथे नसतो तर सरकारने कोणाला बंदी घातली असती? म्हणजेच सरकार आम्हाला अस्तित्व असलेली संघटना म्हणून मान्यता दिली आहे. आयकर विभाग आणि न्यायालयांनी संघाला व्यक्ती समूह म्हणून कायदेशीर दर्जा दिलाय आणि संघाला आयकर मधून सूटही मिळाली आहे. या सर्व कायदेशीर बाजू मांडून भागवत यांनी स्पष्ट केले की आम्ही संविधानाच्या कक्षेत काम करतो, म्हणून आम्हाला नोंदणीची गरज नाही. आता येऊया भागवत यांच्या सर्वात महत्त्वाच्या विधानाकडे. हिंदू धर्म देखील नोंदणीकृत नाही. हे विधान केवळ एक उदाहरण नाही, तर यामागे एक सखोल तत्वज्ञान दडलंय. भागवत सांगतात की धर्म ही खूप मोठी संकल्पना आहे. अग्नीचा धर्म उष्णता देणे, त्याचप्रमाणे धर्माची व्याप्ती जीवनशैली, कर्तव्य, संतुलन आणि मूलभूत तत्वे यामध्ये.
धर्माचे कार्य सृष्टीला टिकवून ठेवणे. भागवत यांच्या मते संघ ही केवळ एक संस्था किंवा संघटना नाही, तर ही हिंदू समाजाला संघटित करण्याचे माध्यम आहे. ज्याप्रमाणे हिंदू धर्म ही एक जीवनशैली आहे, त्याचे स्वरूप खूप मोठे आणि कागदपत्रांमध्ये बंदिस्त केले जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे संघ हे त्या धर्माच्या सेवेसाठी कार्यरत असलेले एक व्यापक सामाजिक सांस्कृतिक आंदोलन आहे. नोंदणी ही कायद्याच्या चौकटीत राहण्यासाठी आणि कायद्याचे पालन करण्यासाठी आवश्यक असते, पण ज्या गोष्टीची व्याप्ती समाजाच्या मुळाशी जोडलेली आहे, जी एका विशाल जीवनशैलीचे प्रतिनिधित्व करते, ती एका कायद्याच्या कागदावर नोंदणीकृत करण्याची गरज नसते. भागवत यांच्या म्हणण्याचा अर्थ स्पष्ट आहे. ज्याप्रमाणे तुम्ही हिंदू धर्माचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी नोंदणी मागत नाही, त्याचप्रमाणे संघाचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठीही नोंदणी आवश्यक नाही, कारण संघ हा हिंदू समाजाचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. या विधानाद्वारे त्यांनी संघाला केवळ एक संघटना न ठेवता त्याला एका सामाजिक सांस्कृतिक प्रवाहाला जोडले. संघाचे उद्दिष्ट काय या प्रश्नावर भागवत यांनी पुन्हा एकदा संघाची दूरदृष्टी स्पष्ट केली. आमचे एकमेव उद्दिष्टे संपूर्ण संघ समाजाला संघटित करणे. हे कार्य पूर्ण झाल्यानंतर संघटित झालेला हिंदू समाज उरलेले कार्य स्वतःच पूर्ण करेल. म्हणजेच समाजाने सक्षम आणि संघटित झाल्यावर त्याला बाहेरील मदतीची किंवा मार्गदर्शनाची गरज राहणार नाही. भागवत यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की भारत हे एक हिंदू राष्ट्र आहे. त्यांच्या मते जगातील प्रत्येक राष्ट्राची एक मूळ संस्कृती असते आणि भारताची आत्मा हिंदू संस्कृतीशी आहे. ते म्हणाले की भारतात राहणारा प्रत्येक जण तो जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणाची भारतीय संस्कृतीचे पालन करतो, त्यामुळे अहिंदू कोणी नाही. प्रत्येक हिंदूने हे समजून घेतले पाहिजे की हिंदू असणे म्हणजे भारताची जबाबदारी घेणे. या विधानातून त्यांनी संघाच्या कार्याची दिशा स्पष्ट केली आहे. केवळ एक धार्मिक संस्था म्हणून नाही, तर राष्ट्रीय जबाबदारी म्हणून मोहन भागवत यांचे हिंदू धर्म देखील नोंदणीकृत नाही हे विधान केवळ संघावरील टीकेला दिलेलं उत्तर नाहीये. हे विधान खूप विचारपूर्वक, शांततेपणे आणि अनेक स्तरांवर केलेलं एक तत्वज्ञानात्मक भाष्य आहे. विरोधकांनी संघाच्या कायदेशीर अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे केले होते. भागवत यांनी केवळ कायदेशीर उत्तर दिले नाही, तर त्या प्रश्नाला धर्माच्या व्यापक चौकटीत ठेवून तो प्रश्नच फोल ठरवला. या विधानामुळे संघाच्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना त्यांच्या कार्याची वैचारिक आणि तात्विक स्पष्टता मिळाली आहे. संघ ही केवळ नियम कायद्यांनी बांधलेली एक संस्था नसून ती एका राष्ट्रव्यापी सामाजिक आंदोलनाची अभिव्यक्ती हेच त्यांनी अधोरेखित केले. एकीकडे टीका करणारे नेते संघाला केवळ एक राजकीय किंवा नियमबाह्य संस्था मानतात, तर दुसरीकडे मोहन भागवत यांनी संघाला धर्माशी आणि राष्ट्रीय संस्कृतीशी जोडून त्याचे स्थान एका वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवले.
हिंदू धर्म देखील नोंदणीकृत नाही या एका वाक्यातून मोहन भागवत यांनी संघाच्या स्थानाबद्दलची चर्चा कायद्याच्या कोर्टातून काढून ते तत्वज्ञानाच्या कोर्टात नेली आहे हे निश्चित. एका विधानावर समाज मन आणि राजकीय वर्तुळात पुढील काळात मोठी चर्चा रंगणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, मोहन भागवत यांचे हे विधान किती योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol M H यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.